मनीषा किचनमधून काम आवरून तिच्या खोलीत जात होती. तेवढ्यात तिच्या कानावर तिच्या नंदेचा आवाज पडला. तिची नणंद आशा तिच्या आईला म्हणत होती, आई, कपडे तर खूप छान दिसत आहेत आणि खूप महागातले पण आहेत. तरी पण तू वहिनीला किती काय काय सुनावलंस. बिचारीचा चेहरा उतरला होता. तू बघितलं नाहीस का? मुलीचं बोलणं ऐकून तिची आई जे बोलली ते ऐकून मनीषाला तिच्या कानांवर विश्वासच बसला नाही. तिच्या घरात तिच्यासोबत एवढा मोठा प्लॅन केला गेला होता. मनीषाच्या लग्नाला पाच वर्ष झाली होती, पण तिला तिच्या सासरची काडीचीही किंमत नव्हती. सासरचे लोक तिला जरा पण मानसन्मान देत नव्हते. जेव्हा पण ती तिच्या माहेरातून काही घेऊन यायची, मग ती मिठाई असो किंवा कपडे, साडी असो किंवा कुठले गिफ्ट, तिची सासू सविताताई सगळ्यात अगोदर तिला टोमणा मारत असायची. सुनबाईच्या माहेरच्या लोकांनी काही द्यायला तर येतं का? प्रत्येक वस्तूत काही ना काही कमी. असं वाटत आहे की तू त्यांची मुलगी नाही तर त्यांच्यावर असलेलं ओझं आहेस. तुझ्यासोबत काही पण हातात देऊन स्वतःचा पिछा सोडवून घेतात. तेवढ्यात बायकोचं बोलणं ऐकून मागून रमेशराव म्हणाले, अहो मालकीनबाई, तू पण कोणाला विचारत आहेस? या लोकांच्या जवळ तर लाज नावाची गोष्टच नाही. त्यामुळे तर या लोकांना एवढं पण माहीत नाही की मुलीच्या सासरी किती आणि कुठले सामान देतात. आपल्या वडिलांचं बोलणं ऐकून तिची नणंद आशा म्हणाली, बाबा, तुम्ही बरोबर बोलत आहात. वहिनीच्या घरून तर आजपर्यंत कधीच चांगलं सामान आलं नाही, कधी बघितलं पण नाही. सासू सासऱ्यांच्या सोबतच त्यांची मुलगी पण बोलली. सगळे कुटुंब मिळून मनीषाला टोमणे मारत होते. इथपर्यंत की तिचा नवरा राकेशसुद्धा आता हळूहळू त्याच्या घरातल्यांसारखा व्हायला लागला होता. त्याने कधीच बायकोची बाजू घेतली नाही. लग्न झाल्यानंतर काही वर्ष तो तिला काही बोलत नव्हता, पण आता हळूहळू तो पण तिला टोचून बोलायला लागला होता. एक दिवस मनीषाच्या आईने मनीषासाठी त्यांच्या हाताने बनवलेले तिच्या आवडीचे लाडू पाठवून दिले. ते लाडू बघून राकेश म्हणाला, काय मनीषा, हे सगळं काय आहे? कमीत कमी जास्त तूप घातलेले लाडू तरी करून द्यायचे होते ना तुझ्या आईने. कुणाच्या समोर द्यायची पण लायकीचे नाहीत. माझ्या मित्रांना जरी घेऊन गेलो ना तरी ते हसायला लागतील. राकेशचं बोलणं ऐकून त्याची आई आणि बहीण दोघीही हसायला लागल्या. हे सगळं बघून मनीषाचे डोळे पाण्याने भरून आले. मनीषा सगळं शांत बसून सहन करत होती. प्रत्येक टोमणा तिच्या माहेरच्या लोकांवर जाऊन थांबत असायचा. ते सगळं सारखे सारखे सहन करून ते आतल्या आत तुटायला लागली होती. पण बिचारी मजबूर होती. तिला माहीत होतं की प्रत्येक सुनेची हीच कहाणी आहे. मग कशाला उगाच सगळ्यांच्या तोंडाला लागायचं. जर ती काही उलट बोलली तर सगळे असंच बोलणार की सून उलट बोलत आहे, तोंडाला तोंड देत आहे.
काही दिवसांनी मनीषाची लहान बहीण तिच्या घरी आली. मनीषाच्या वहिनीला मुलगा झाला होता, म्हणून त्या आनंदात घरात बाळाच्या बारशाचा कार्यक्रम ठेवला होता. त्याचेच आमंत्रण द्यायला कार्ड आणि पेढेसोबत तिच्या सासरच्या सगळ्या लोकांना तिच्या आईने कपडे दिले होते. तेच घेऊन तिची बहीण आली होती. ती खूप आदराने मनीषाच्या सासूला म्हणाली, काकू, वहिनीला मुलगा झाला आहे, त्याच्या बारशाला तुम्ही घरातल्या सगळ्या लोकांनी यायचं आहे. तिच्या सासूने कार्ड उचललं आणि तोंड वाकडं करत कार्ड न बघताच तिला टोमणा मारत म्हणाली, एवढं स्वस्त कार्ड आणि पेढे पण? हे स्वस्तातले कपडे कुणी खरेदी केले आहेत? तुम्हाला माहीत नाही का आम्ही सगळे ब्रँडेड कपडे घालतो? असं म्हणत तिची सासू तिच्या बहिणीकडे बघायला लागली. तिची बहीण बिचारी घाबरून गेली. तेवढ्यात आशा पण तोंड वाकडं करत म्हणाली, कोण जाणार आहे असल्या जागेवर? वहिनीच्या घरातले तर प्रत्येक वेळी बेइज्जत करण्यासाठी आमंत्रण द्यायला येतात, मग तिचे सासरे तरी कशाला मागे राहतील? ते पण दोन शब्द ऐकवत म्हणाले, अरे ज्याची जेवढी लायकी असेल तेवढंच तर देतील ना. खरं तर चूक आपलीच आहे. आपल्याला आपल्या बरोबरीच्या लोकांशी नातं जोडायला पाहिजे होतं. सगळ्यांचं टोमणं ऐकून तिच्या बहिणीचे डोळे भरून आले. ती काही बोलली नाही आणि सगळं सामान ठेवून तिथून निघून गेली. मनीषानं सगळं काही बघितलं, सगळं काही ऐकलं होतं. तिने हे सगळं खूप सहन केलं होतं आणि अजूनपर्यंत करत होती. ती विचार करायला लागली की या लोकांनी माझ्यासोबत जे केलं ते केलं, त्यांनी माझ्या बहिणीला पण सोडलं नाही. रागात ती तिच्या खोलीत गेली आणि तिच्या आईला फोन केला आणि हळू पण कडक आवाजात म्हणाली, आई, या लोकांना बारशाला बोलवायची काय गरज आहे? कारण नसताना पण टोमण्यांवर टोमणे मारत असतात ही लोकं. मुलीचं बोलणं ऐकून तिची आई म्हणाली, मनीषा, आपण मुलीकडचे आहोत, आपली पडती बाजू आहे. आपण किती जरी केलं तरी टोमणे मारणाऱ्यांचे तोंड आपण कधीच बंद करू शकत नाही. जगात असं कुठलंही सासर मला दाखवून दे जिथे टोमणे ऐकायला मिळत नाहीत. सगळं काही माहीत असून पण बघून पण आपल्याला रीतिरिवाज पाळायलाच लागतात. जर छोट्या छोट्या गोष्टींवरून नाती तोडायला लागलो तर जगात नाती शिल्लक राहणारच नाहीत. सध्या तरी तिच्या आईने तिची समजूत काढली होती. मनीषा सगळं काही सहन करू शकत होती, पण तिच्या माहेरच्या लोकांचा अपमान अजिबात नाही. तिला असं काही करायचं होतं म्हणजे या लोकांची तोंड कायमस्वरूपी बंद करता येतील, पण काय याचाच ती विचार करत होती. ती आईशी फोनवर बोलतच होती, तेवढ्यात तिच्या सासूचा आवाज आला. आईचा फोन ठेवून ती बाहेर आली आणि बघितलं तर घरातली सगळी लोकं आपापले कपडे बघत होती. तिच्या सासूसाठी साडी, नंदेसाठी ड्रेस, तिच्या सासऱ्यांना कापड, तिच्या नवऱ्यासाठी जीन्स शर्ट आणि मनीषासाठी साडी होती. दिसताना कपडे तर खूप छान आणि महागातले दिसत होते, पण मनीषाला हे बघून हैराणी झाली. एवढे छान कपडे असून पण सगळ्यांची तोंड वाकडी केलेली होती. मनीषाला बघताच तिची सासू रागात म्हणाली, सुनबाई, हे काय आहे? हा काय फालतूपणा आहे?
तुझ्या आईने तर हद्दच करते. एवढे साधे, हलके आणि स्वस्त कपडे आम्ही घालतो का? कलर पण बघ कसले घेतले आहेत. त्यांना कसले कलर घ्यायचे ते पण कळत नाही. कुठल्या जमान्यात राहते आहे तुझी आई? आजकाल असले कपडे कोण घालतं? यापेक्षा अजून चांगले देऊ शकले नसती का? आम्ही कुठे त्यांच्या कपड्यांच्या आशेवर बसलो आहे? अगं सोनबाई, द्यायचेच असेल, आनंद साजरा करायचाच असेल तर चांगले तरी द्यायचे ना, नाहीतर द्यायचेच नव्हते. आम्ही काय त्यांच्या मागे लागलो होतो? तुझ्या आईला सांग, इथून पुढे आम्हाला कपडे द्यायची गरज नाही. आशाने पण तिच्या मनातले बाहेर ओकले. तिच्या सासऱ्याने पण त्यांना दिलेले कापड घेतले आणि टेबलवर फेकून दिले. तिचा नवरा राकेश म्हणाला, मनीषा, कमीत कमी जावयाची तरी इज्जत ठेवायची होती तुझ्या घरातल्या लोकांनी. जा आणि जाऊन सगळ्यांसाठी कॉफी बनवून घेऊन ये. माझं डोकं खराब करून ठेवलं आहे तुझ्या घरातल्या लोकांनी. नवऱ्याचं बोलणं ऐकून मनीषा काही न बोलता किचनमध्ये निघून गेली. तिला तर ते कपडे खूप छान दिसत होते. यासाठी नाही की तिच्या माहेरच्या लोकांनी दिले होते, पण खरंच कपडे खूप छान आणि महागातले होते. कॉफी देऊन झाल्यानंतर मनीषा जशी तिच्या खोलीत जायला लागली तेवढ्यात सासूच्या खोलीतून तिच्या कानावर तिच्या नंदेचा आशाचा आवाज पडला. ती तिच्या आईला म्हणाली, आई, कपडे तर खूप छान आणि महाग दिसत आहेत, किती चांगले पण आहेत, तरी पण तू वहिनीला एवढं सुनावलंस. बिचारीचा चेहरा पूर्णपणे उतरला होता, बघितला नाहीस का तू? हे ऐकून त्यावर तिची आई जे म्हणाली ते ऐकून तर मनीषाच्या पायाखालची जमीनच सरकली. एवढा मोठा खेळ खेळत होते तिच्या घरातले तिच्यासोबत. तिने कधी स्वप्नातसुद्धा याची कल्पना केली नव्हती. तिची सासू म्हणाली, अगं आशा, मला माहीत आहे कपडे खूप महागातले आहेत आणि खूप छान क्वालिटीचे पण आहेत. रोज वापरण्यासारखे नाहीत, सणाला किंवा एखाद्या कार्यक्रमात घालण्यासारखे आहेत. पण त्याचं काय आहे ना, जर आपण या कपड्यांना चांगले बोललो, खूप छान आहेत असे बोललो, बारशाला गेल्यावर परत आपल्याला दुसरे कपडे मिळणार नाहीत. आणि तिच्या आईने असं करू नये की खूप साधे आणि हलके कपडे आपल्या हातात देईल. त्यामुळेच मी थोडं डोकं चालवलं. जर आपण बोललो की कपडे चांगले नाहीत तर ते अजून छान कपडे आपल्यासाठी खरेदी करतील आणि अजून महागातले. समजून घेत जा माझं बोलणं. माझ्या बोलण्याच्या मागे काहीतरी लॉजिक लपलेलं असतं. त्यांचं बोलणं ऐकून रमेशराव आणि त्यांची मुलगी आशा आणि नवरा सगळे हसायला लागले. सगळं ऐकून थोडा वेळ शांत राहिल्यानंतर मनीषाचं डोकं चाललं. तिला पण एक छान युक्ती सुचली. ती सुद्धा हसली, पण दुसरा कुठला तरी विचार करून. आता तिला या गोष्टीची खात्री होती की तिच्या आईने जर कपडे पाठवले होते ते घरातल्या सगळ्यांना आवडले होते, पण जाणून बुजून हे सगळे लोक नाटक करत होते. आता त्यांच्या या नाटकाचा मनीषाला शेवट करायचा होता. सध्या तरी मनीषा शांत बसली. सगळं माहीत असून पण काही बोलली नाही.
आणि काही दिवसानंतर बारशाला दोन दिवस मनीषा अगोदरच तिच्या माहेरी गेली. जाता जाता तिच्या सासूने तिला बजावून सांगितलं होतं की सुनबाई, तुझ्या आईला आठवणीनं सांग की आम्हाला काहीच द्यायची गरज नाही आणि जर द्यायचेच असेल तर चांगलं काहीतरी द्या, नाहीतर देऊ नका. सासूचे बोलणे ऐकून मनीषा काही बोलली नाही, शांत बसली. बारशाचा दिवस आला. वेळेवर तिच्या सासरचे सगळे लोक तिच्या माहेरी पोहोचले होते. मनीषाच्या माहेरच्या लोकांनी त्यांचं खूप छान स्वागत केलं, छान पाहुणचार वगैरे केला. पण सगळ्या कार्यक्रमात तिच्या सासरच्या लोकांची तोंड पडलेलीच होती, जणू ते कुठल्या तरी फालतू जागेवर आले आहेत. मनीषा सगळं शांत राहून बघत होती. सगळा कार्यक्रम संपला. सगळे पाहुणे आपापल्या घरी निघून गेले. मनीषा दोन दिवसांनी तिच्या सासरी जाणार होती. दोन दिवसानंतर ती तिच्या सासरी पोहोचली आणि तिच्या माहेरच्या लोकांनी तिला दिलेले गिफ्ट आणि तिच्या बहिणीला मुलगा झाला या आनंदात तिला मिळालेला आहेर ती सासरच्या लोकांना दाखवायला लागली. सगळं काही बघून झाल्यानंतर तिची सासू इकडे तिकडे काहीतरी शोधत होती. त्यांना असं शोधताना बघून मनीषा आतल्यात खूप खुश होती. तिने तिच्या सासूला टोचून विचारलं, काय झालं सासूबाई, मला मिळालेले गिफ्ट आणि कपडे तुम्हाला आवडले नाहीत का? ते ऐकून तिची सासू म्हणाली, असं काहीच नाही सुनबाई, तुला मिळालेलं सगळं सामान खूप छान आहे, पण तुझ्या आईने आमच्यासाठी तर काहीच दिलं नाही का? अरे आम्ही तर मुलाकडचे आहोत ना, काही रीतीभाती पाळायच्या असतात, विसरली आहे का तुझी आई? ते ऐकून मनीषा हसत म्हणाली, नाही सासूबाई, आईच्या तर सगळं काही लक्षात होतं, पण मीच तिला म्हणाले की आई, तू दिलेलं सामान आणि कपडे माझ्या सासरच्या लोकांच्या स्टेटसला शोभत नाहीत. तू दिलेले सामान कपडे त्यांना आवडत नाहीत. माझ्या सासूबाई बोलतात की तुझी आई खूप जुन्या विचारांची आहे, तुझ्या आईची पसंत त्यांना आवडत नाही आणि तू दिलेल्या वस्तू कपडे ते वापरत पण नाहीत. त्यामुळे मी स्वतः तिला माझ्या सासरच्या लोकांना काहीही देऊ नको म्हणून सांगितलं. आणि सासूबाई, तुम्ही पण माझ्याजवळ आईला द्यायला निरोप दिला होतात की तुझ्या आईला सांग की आम्हाला काही देऊ नका. त्यामुळेच मी पण आईला सरळ सरळ नको देऊ म्हणून सांगितलं आणि सोबतच हेही सांगितलं की इथून पुढे तू माझ्या सासरच्या लोकांना काहीही गिफ्ट किंवा सामान पाठवत जाऊ नकोस. हो, कारण तू दिलेलं सामान त्यांच्या लायकीचं नसतं. असं म्हणत मनीषा हसत तिच्या खोलीत निघून गेली. मनीषाचे बोलणे ऐकून तिच्या सासूचे, सासऱ्यांचे, नंदेचे आणि तिच्या नवऱ्याचे तोंड पडले. आशा तर रागात तिच्या आईला म्हणाली, आई झालं का तुझ्या मनासारखं? निघून गेली ना तुझी सगळी चतुराई? दाखवलं ना तू तुझा चतुरपणा? एवढे छान कपडे मिळत होते तरी पण तू जाणून बुजून त्यात कमी काढत होतीस ना? आता घ्या, अजून घाला कपडे. तुझ्या अशा वागण्याने हातात काय आले तर घंटा. असं म्हणत पाय आपटत आशा तिच्या खोलीत निघून गेली. सगळे रागात त्यांच्याकडे बघायला लागले.
मनीषाच्या सासूला तर काहीच समजत नव्हतं की हे असं अचानक सगळं त्यांच्याच अंगावर काय कसं काय उलटलं. आजपर्यंत मी केलेल्या योजना, प्लॅनिंग कधीच चुकीच्या ठरल्या नाहीत, पण यावेळी मी केलेला प्लॅन माझ्यावरच कसा काय उलटला. इकडे खोलीत दाराजवळ उभी राहून बघत असलेली मनीषा सासूची झालेली अवस्था बघून गालातल्या गालात हसत होती आणि मनातल्या मनात म्हणाली, अजून काढा कमी? तुम्हाला काय वाटलं की जगातली सगळी चालाकी फक्त तुमच्या एकटीजवळच आहे का? आता इथून पुढे माझ्या माहेरचे लोक तुम्हाला काहीही देणार नाहीत आणि दिलंच तर त्यात कोणी कमी काढणार नाही. आज मनीषाने खूप चतुराईने तिच्या सासूला त्यांच्याच भाषेत चांगलीच अद्दल घडवली होती.